या मध्ये या ना सगळे. शेतकऱ्याला तुम्ही विचारू नका. जर एखादा शेतकरी जर आमच्याकडे आला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यालयावर जर आला शिवसैनिक आणि शेतकरी जर म्हणला मला हे सिव्हिल विचारायला लागले, मग आम्ही आमची जात शिवसैनिकाची दाखवतो. फक्त तुम्ही शेतकऱ्याला अडवणूक करू नका, त्याची पिळवणूक करू नका. जे बी शेतकरी पीक कर्ज मागायला येईल त्याला तुम्ही त्याला पीक कर्ज द्या. तुमच्या मुख्यमंत्र्याची घोषणा पीक कर्ज द्या, जो मॅनेजर करीत नाही त्याच्यावर गुन्हे दाखल करू असं बोललेले आहेत. त्याच्यामुळे हे सरकार बी फसवून तुम्ही बी फसवणूक करू नका लोकांची. तुम्हाला सांगतो.
अचानक बीडच्या SBI बँकेमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट धडकल्याने पूर्ण बँकेत पूर्ण कर्मचारी अवाक झाले. हलगीच्या तालावर हे सगळे कार्यकर्ते थेट मुख्य अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये गेले. यामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न मुख्य अधिकाऱ्यांना त्यांनी मांडले. मात्र यावेळेस शिवसेनेच्या प्रश्नांना उत्तर देताना पहिल्यांदा हे अधिकारी गोंधळले. मात्र खरा प्रश्न काय आहे हे नीट कळल्यानंतर ह्या अधिकाऱ्यांनी नेमकं शेतकऱ्यांच्या किती फाईल पेंडिंग आहेत, किती मंजूर झाल्यात याची माहिती दिली. मात्र शिवसेनेचं हे बेधडक आंदोलन हे बँक कर्मचाऱ्यांसाठी नवीन होतं. यासाठी सुरुवातीला हे बँक कर्मचारी गोंधळले. मात्र गणेश वरेकर यांच्या प्रश्नांना त्यांनी उत्तर दिलं आहे. मात्र गणेश वरेकरांनी थेट उद्धव ठाकरे गटाच्या स्टाईलमध्ये त्यांना इशारा देखील दिला आहे.
ह्या फसव्या सरकारचं, ज्यांनी निवडणुकीमध्ये भरपूर बोगस अशा घोषणाचा पाऊस पाडला होता, त्याच्यातली एकसुद्धा घोषणा ह्यांनी कंप्लीट केलेली नाही आहे. कारण की आमच्याकडं बरेचसे शेतकरी येऊन जातात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यालयावर, कारण की म्हणले आमचे पीक कर्ज आम्हाला द्यायना, सिव्हिल विचारा लागलेत. त्याच्यामुळं त्यांना जॉब विचारासाठी आज इंडिया बँकेच्या मेन शाखेमध्ये आज आम्ही आलेलो आहोत.
शेतकऱ्यांचे कोणकोणते प्रश्न तुम्ही मांडलेले आहेत आणि तुम्हाला काय आश्वासन मिळालं?
त्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की एकाही शेतकऱ्याची पीक कर्जाची फाईल रुकता कामा नये आणि शेतकऱ्याला कोणत्याही सिव्हिल विचारायचं नाही. जर शेतकऱ्याची तुम्ही अडवणूक जर केली आणि शेतकरी जर आमच्याकडे आले तर आम्ही तुम्हाला इथं बसून देणार नाही.
यामध्ये आता शेतकऱ्यांचे किती फाईल पेंडिंग आहेत, काय त्यांनी आश्वासन?
ज्या शेतकऱ्याच्या 200-300 फाईली त्यांच्या पेंडिंग ठेवलेल्या आहेत पूर्ण ब्रँचमधल्या, त्यांना आत्ताच वॉर्निंग दिली आम्ही, 2 दिवसात त्या फाईल तात्काळ त्यांच्या सँक्शन करून त्यांना मंजूर करून द्या. आणि बाकीच्या 200-400 फाईल त्यांनी मंजूर केलेल्या आहेत आणि काही राहिलेल्या आहेत.
भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय?